कायदा ज्यांनी हातात घेतला होता त्यांच्यावर आम्ही सध्या आमची कारवाई चालू आहे. काही लोक आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि जे याच्यात ज्यांनी भडकवलेलं आहे, ज्यांचे नाव समोर येत आहे त्यांना आम्ही शोधतो आहे. अरेस्ट त्यांच्या चालू आहे. काही लोक जे व्हिडिओमध्ये आमच्याकडे सापडलेले आहेत ते आणि शहरामध्ये CCTV cameras आहे ते ही आपण कव्हर करतो आहे आणि जे जे आम्हाला हे दिसतील ते सगळ्यांवर आम्ही लोक जे आत्ता जे दिसत आहे, जे आम्ही 3-4 लोक ताब्यात घेतले ते बाहेरचे पण होते आणि काही स्थानिक लोक आहे, हे आम्ही बघतोय त्यांच्या कोणाकोणाचे काय काय रोल होता आणि कशासाठी. कारण सकाळी ज्यावेळेस
बाहेरचे म्हणजे कुठले नेमके?
इथलेच शहरामधलेच दुसरे भागाचे लोक आहे जे आतापर्यंत आमच्या समोर आलेले आहे. असे कोणी इतर डिस्ट्रिक्टवरून आलेले असं काही दिसलेलं आहे. जर बघितलं इथे एक काम चालू होता, इथे विटाचे ढेर आहे आणि कन्स्ट्रक्शनचे हे चालू होता आणि ते वापरण्यात आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं काही बाहेरून जमा करून आलेले आहे, कारण यावेळेस FIR इथे दाखल झालेली आहे. त्याच्यानंतर त्यांचे डेलिगेशन आला होता, त्यांना तेही मला भेटले होते, त्याच्यावर आम्ही व्यवस्थितपणे कारवाई केलेली आहे. परंतु असं काही प्री प्लान्ड होतं असं काही आम्हाला
टार्गेट करून काही ठिकाणी हल्ले झालेले आहे बाजूच्या गल्ल्यांमध्ये, महाल परिसरामधल्या, म्हणजे टिळक पुतळा टू महाल या परिसरामध्ये तिथले लोक तक्रार,
कारण ही मिश्रित वस्ती आहे ही जर तुम्ही बघितलं तर, आणि ते एक दुसऱ्याचे समोरासमोर ज्या वेळेस आले, कारण तुम्ही बघा हे एकदम नॅरो लेन्स आहे, तर हे संकरित गली आहे, तर ते असं तुम्ही म्हणू शकतात. परंतु असं काही नाही आहे की जाणून बुजून हे करून हे आलेले.
सर, किती कर्मचारी जखमी आहेत?
जखमीचा आकडा अजून आम्हाला मिळाला, 3-4 लोक जे आहेत त्यांना किरकोळ मार लागलेली आहे आणि जे सध्या अजूनही ते कामावर आहे. कारण हे जे काही लोक जे जमा झाले होते नमाजसाठी, जे परत जमा झाले इथे नमाजनंतर, आणि काही जे समोरचे हिंदू लोक आहेत तेही तिथे होते. कारण ते असं मी ज्यावेळी मला सांगण्यात आलेलं आहे की समोर समोर आले, ते वेगवेगळे म्हणजे डिस्टन्सवर होते परंतु समोरासमोर होते, तर ते असं एक आम्हाला दिसत आहे. आणि ती पुढची
आव्हान शांततेत.
मी सर्वांना आवाहन करतोय की पोलीस आहे, हजर आहे आणि कोणीही कायदा हातात घेऊ नये. ज्यांनी घेतले त्याच्यावर आम्ही कारवाई करतोय. भरपूर मोठी संख्यामध्ये आपण लोकांना अरेस्ट केलेलं आहे आणि तसेच कोणी अफवावर विश्वास ठेवू नये. कोणी जर अफवा पसरवली तर त्याच्यावर विरुद्ध आम्ही कारवाई करणार आहे. आमची सायबर टीम्स आहेत आणि ते एक एक याच्यावर बघत आहे कोण कोणते ग्रुपमध्ये काय काय टाकतो आहे, तर असे काही दिसले तर त्यांना आम्ही सोडणार नाही.
किती लोक ताब्यात घेतले सर?
ताब्यात जवळपास आत्तापर्यंत जे माझ्याकडे आकडा आहे ते 10 ते 15 लोक आहे, परंतु जे अजून किती झालेले ते सध्या मी सांगू नाही शकणार, परंतु ती कारवाई सध्या चालू आहे.
सर, बाहेरचे काही तरुण होते या स्थानिक तरुणांशिवाय हे नाकारता येत नाही सध्याची स्थिती पाहता.
जसं मी सांगितलं की शहरामधले जे ते आम्हाला दिसलेले आहे ते आम्ही ताब्यात घेतले.
सर, अतिरिक्त कुमक बनवण्यात आले पोलिसांनी?
जी आमच्याकडे एक SRPची कंपनी होती, तसेच इतर 3 कंपन्या आहेत सध्या आमच्याकडे. बाकी आमच्या इकडच्या जे स्थानिक स्टाफ आहे ते सध्या हजर आहेत.